नमस्कार, मी आहे राहुल काकडे, Maharashtra Chitrapat Mahamandal News Channelचा प्रतिनिधी आणि आज आपण आलेलो आहोत पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आयोजित सप्तरंग राज्यस्तरीय लघुपट चित्रपट स्पर्धा म्हणजे शॉर्ट फिल्म स्पर्धेसाठी आपण इथे आलेलो आहोत. आणि आज या शॉर्ट फिल्मचा विषय आहे अंमली पदार्थ विरोधी जनजागरण अभियान. महाराष्ट्र पोलीस नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारा आपल्या जनतेची जनजागृती करत असतात. ते व्यसनाविषयी असेल, चोऱ्यामाऱ्याविषयी असेल किंवा कुठल्याही गुन्हेगारी प्रवृत्तीविषयी असेल तरी सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्र पोलीस नेहमी काही ना काही उपक्रम राबवत असतात. तर आज आपल्यासोबत आहेत जितेंद्र भोसले सर, जे आहेत पोलीस अधिकारी. तरी बोलवतो जितेंद्र सरांना. जितेंद्र सर, प्लीज या. <clears throat> Sir, काय सांगाल, ह्या चित्रपट महोत्सवाचं तुम्ही आयोजन केलं आहे लघु चित्रपट स्पर्धेचं?
ॲक्च्युली पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तर्फे ह्या लघुपट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या SP सरांनी सप्तरंग नावाची एक कन्सेप्ट आम्हाला एक म्हणजे 3 महिन्यापूर्वी सुचवली होती. म्हणजे ॲक्च्युली त्यांनी आम्हाला पहिले ह्या अंमली पदार्थ विरोधी अभियानाअंतर्गत एक शॉर्ट फिल्म बनवायला सांगितली होती. म्हणजे ॲज अ फिल्म मेकर आणि पोलीस डिपार्टमेंटशी संबंध असल्यामुळे तर त्यांनी मला बोलून सांगितलं होतं की आपल्याला असं करायचं आहे. आणि तर ती फिल्म ती कम्पॅक्ट झाली असती कुठेतरी, जास्त प्रकारे तिचा बाहेर हे झाले नसता कदाचित.
त्याला लिमिटेशन्स आले असते.
लिमिटेशन आले असते. तर त्यामुळे सरांच्या व्हिजनने राज्यस्तरीय लघुपट स्पर्धा घेण्याचं त्या ठिकाणी ठरलं. आणि त्यानंतर म्हणजे आज तगायत ते जवळपास आम्ही स्पर्धकांना एक 2 महिन्याचा वेळ दिला होता, कारण की जेव्हा आपण शॉर्ट फिल्म मेकर्सला एखादा विषय देतो आणि तो विषय नवीन असल्याने त्यांना ते नवीन बनवावं लागतं आणि हे बनवत असताना ते ज्या स्थळावर गेले असतील किंवा त्यांनी लोकेशन्स हे केले असतील आणि त्या ठिकाणी ॲटोमॅटिक तुम्हाला जो आमचा अंमली पदार्थ विरोधीचा जो संदेश आहे, जे आमचं हे आहे, तर ते पब्लिकपर्यंत त्या माध्यमातनं जास्त प्रकारे जाईल. आणि असं त्यांच्या व्हिजननुसार आजचा कार्यक्रमाचा आज शॉर्ट फिल्म फेस्टिवलचा आम्ही घेतलेला आहे. या शॉर्ट फिल्म स्पर्धेमध्ये अंतिम आपल्या प्राथमिक फेरीमध्ये 18 एकूण महाराष्ट्रभरातनं 18 फिल्म आल्या होत्या. आणि त्या 15 जून रोजी त्याचं स्क्रीनिंग झाली. सगळ्या फिल्मचं आपण स्क्रीनिंग केलं होतं आणि त्याच्यानंतर अंतिम 10 फिल्मचं या ठिकाणी परीक्षकांनी जसे निवडून दिले, तर आज तुम्ही बघतच आहात की आज त्या 10 फिल्म आपण बघितलेल्या आहेत. आता याच्यामधून फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि सगळ्यांना इंडिव्हिज्युअल प्राइजेस या ठिकाणी जाणार आहेत आणि सदरच्या सगळ्या फिल्म आमच्या पोलीस वेबसाईटवर आम्ही त्या प्रदर्शित करणार आहोत आणि त्या माध्यमातून जनजागृती करण्याचा आमचा एक निर्धार आहे.
क्या बात.
म्हणजे ही शॉर्ट फिल्म स्पर्धा नसून हे मला असं वाटतं की हे एक क्रांती आहे. अंमली पदार्थाच्या अधीन गेलेल्या मुलांची एक ही क्रांती आहे आणि कुठून त्यांना वापस आणायचं आहे, समाज त्यांना काय मदत केली पाहिजे, डॉक्टरांनी काय मदत केली पाहिजे, पोलिसांनी काय मदत केली पाहिजे. सगळ्यांना असं वाटत असतं पोलीस डिपार्टमेंटबाबत की पोलीस डिपार्टमेंट काही घडल्यानंतर गुन्हा दाखल करते आणि त्याचा तपास करते आणि बाकीच्या गोष्टी आहे. परंतु पोलिसांचा मोटिव्ह हा पण आहे की गुन्हा घडूच नाही, कारण अंमली पदार्थाच्या अधीन गेलेली जी काही मंडळी असते म्हणजे आणि त्यांना नशेसाठी पैसे कमी पडू लागल्याने ते पैशांचं व्यवस्थापन करण्यासाठी चोरी, दरोडा, खून वगैरे काहीही करू शकतात आणि अशा प्रकारे गुन्हेगारी वृत्तीला प्रोत्साहन देतात.
प्रोत्साहन.
तर ह्याला कुठेतरी आधीच आळा बसला पाहिजे. या दृष्टिकोनातनं सप्तरंग शॉर्ट फिल्मचं या ठिकाणी या माननीय SP साहेबांनी आमच्या आयोजन केलेलं आहे.
वा. सर, पुन्हा एक प्रश्न की दरवर्षी असा करण्याचा प्रयत्न आहे का? म्हणजे हे फेस्टिवल प्रत्येक वर्षी होईल का विविध विषयाला धरून? जसं की आता तुम्ही अंमली पदार्थाला घेऊन करताय, तर नेक्स्ट टाइम चोरी किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतील, अशा काही गोष्टीवरती करण्याचा विचार आहे का तुमचा?
विषय तर भरपूर आहेत. तसे ट्रॅफिकचे आहेत, काही महिला व बालकांवरील अत्याचारावर आहेत, चोरीवर आहे, आणखी बरेचसे आपले सब्जेक्ट आहेत. परंतु यानंतर होईल का नाही हे मला सांगता येणार नाही.
अच्छा.
हां.
सर, तुम्ही अतिशय
पण झालं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
वा वा वा, क्या बात आहे सर, नक्की होईल. आणि हा सुंदरसा शॉर्ट फिल्म महोत्सव इथे पार पडत आलेला आहे आणि शेवटचं फक्त प्राईज डिस्ट्रीब्युशन बाकी आहेत, तर भेटूया थोड्या वेळानंतर प्राईज डिस्ट्रीब्युशनला. Thank you.
आमचे युद्ध ड्रग्ज विरुद्ध.
क्या बात आहे, thank you sir. हा.